नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025, वार मंगळवार. आज आपण लोहा बैल बाजारात आलो मित्रांनो. मोठ्या प्रमाणामध्ये लोहा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. आज जवळपास दोन टप्प्यामध्ये बाजाराची विभागणी झालेली. इकडे एक मंदिरापाशी भरतो, पलीकडे ते एक रोडच्या वाहना लागले, त्याच्या पलीकडून एक आता भरायला बाजारात चालू झालेले मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे आणि मोठ्या मापाचे तसेच लहान मापाचे, पूर्ण साईजमध्ये आणि पूर्ण कलरमध्ये आणि फुल तयारीवरच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहेत मित्रांनो. त्यांच्या काय किमतीत काय नाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, डोसकी वडाला बैलजोड एकदम मोठ्या मापाचे आहेत. दाताला चार चार आहेत अजून. फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. किमतीला काय म्हणली होती दाजीची?
ह्याचे 3.11.
3.11 ना? फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. 3.11 सांगितले. तर पोलीसवाडी गाव आहे. एकदम टॉपचा जोड आहे आजच्या लोहा बाजारातील. एक नंबर आहे.
सहा आहे.
सहा आहेत. कामाला ह्याला आहे?
हो, लावून देऊ. गॅरंटी, फुल गॅरंटी.
लावून द्यायची गॅरंटी आहे ना? बरं बरं.
हा.
काय मारत गिरत नाही ना काय?
नाही नाही, एकदम गरीब, कुण्या लेकराने जाऊ द्या.
बरं बरं. काय किमतीला काय म्हणाले याची?
ह्याची 1.90 सांगायची.
सांगायला 1.90.
हा.
किमतीला होते ना कमी जास्त.
हो.
हे काय आहेत?
ते जाताना चार चार आहे.
चार चार आहेत.
हो.
बरं बरं बरं. कामाला चांगलेच नाही मी?
फुल गॅरंटी सगळ्या बैल.
फुल गॅरंटी. कुठल्या प्रकारचा काय बाटा गिटा काय नाही ना आपल्या?
काहीच काहीच नाही.
काहीच नाही. बरं बरं बरं. काय किमतीला काय म्हणाले याचे?
ह्याचे 3,00,011 सांगायची किंमत.
3.11 सांगायचे.
हो.
किमतीला होते ना व्यवहारात कमी जास्त?
हा, व्यवहारात कमी बसल्यास कमी जास्त होईल.
यायचे काय म्हणाले?
ह्याचे 2.60.
2.60. हे काय दाताला?
हे सहा सहा आहे.
हे सहा सहा झालेत का? बरं बरं. कामाला यायला चांगलेत ना?
हो, फुल गॅरंटी कामाची.
आणि सिंगल जांभळा?
ठीक आहे, जामजायची. ह्याचे 1.5 सांगायची.
1.5 सांगायचे. दाताला काय आहे?
चार दात आहे.
चार दात आहे का? बरोबर. दाजी, आपली दावण कोणत्या गावची?
आपली पोलीसवाडी.
पोलीसवाडीची का? आपला नाव नंबर काय?
रमण पिराजी धुळगंडे.
हां.
8530854349 mobile number.
हां, मग कोणत्या कोणत्या बाजारात दावण राहते?
आपली इथंच लोहातच बाजार भरतो.
लोह्यातच.
हो.
बाकी घरी भेटते ना बाकी?
हा, मग घरी बैल होती बाहेर.
सहा आहे का बाया दाताला?
6,000.
काय म्हणाले ह्याची?
त्याची 21.
1.20. पोलीसवाडीच आहे का?
पोलीसवाडी.
बघा मित्रांनो, दाताला सहा झाला. पोलीसवाडीचा 1,20,000 सांगितले. तर बघा मित्रांनो, चार चार दाताला आहेत. तर लाल पोटाला बांडे, एक टिक्का एक बगर टिक्का आहे. हो.
चार चार आहेत का दाताला? दोन दोन आहेत. किती आणले दादा जोड? दोन्ही कपाळाला शेंद्रे. काय किती आणल्या जोड्या आज? लावूनच आहे की. हे बी आपलेच आहेत का? तुमचे ते किती दोनच आणले ते?
हो, दोनच.
ते खाल्ले पलीकडे शिंग पडले ते नाहीत ना?
नाही नाही, ते बी आहेत.
ते बी तुमचेच आहेत?
हो.
ते दोन दोन आहेत ना?
हो.
हे जे काय म्हणाले?
170.
170. कामाला ह्याला चांगले ते दरबाजार राहतो.
समजे चांगले. दरबाजार.
त्याचे काय म्हणाले?
त्याचे बी 170.
एक ते चार चार आहेत का?
दोन दोन.
दोन दोन आहेत.
हो.
तर बघा मित्रांनो, दोन्ही पण जोड्या मोठ्या मापाच्या आहेत. नाव काय तुमचं?
अशोक.
अशोका.
हो.
नंबर काय तुमचा?
90 22 93 69 20.
90 22 93 69 20. गाव पोलीसवाडी.
हो.
दरबाजार राहतो ना?
दरबार.
बघा मित्रांनो, हा एक, हो, हा एक जोड आहे मित्रांनो त्यांचा आणि हा एक जोड आहे. हे दोन दोन आहेत, हे पण दाताला आणि ते पण दोन दोन आहेत दाताला. मोठ्या मापाचे जोड आहे दोन्ही पण.
हो.
कुठे येते हो?
कोपरीत पारडीच्या पलीकडे.
पारडीच्या पलीकडून. काय आहे दाताला?
दाताला दोन आदत.
कोणता आदत आहे?
आदत ती आहे.
ती आदत आहे, हे दोन दात आहे.
दोन दात आहे.
बरं, कामाला धरलीत का?
कामाला कशाला लावून घ्या.
लावून घ्यायचे कामाला याला.
हो.
बरं, किमतीला काय म्हणायला पाहिजे?
1.5.
1,05,000 सांगायला. काय मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही, लेकरा बाळानं कोणाही धरू द्या.
कोणी धरू द्या, पूर्ण खात्री.
हो, पूर्ण खात्री.
बरं बरं, तुमचं नाव काय?
हरिराम सोपान ताटे.
नंबर काय आहे तुमचा?
9637 76 29 14.
9637 76 29 14. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो, ते ना.
हे कोणाचं आहे? तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये जोड आहे. एक वानेरा, काळा वानेरा, एक जांभळा वानेरा आहे. सारखा असा जोड आहे, दोन्ही पण सारखे अंगाला ह्याला. कोणत्या गावचे आहेत? खांबेगाव. दाताला काय आहे ते?
दाताला दोन.
दोन दोन आहे दोन्ही पण. काय म्हणाले याची?
1 9.
1.90 सांगायले का? तर बघा मित्रांनो, दोन दोन दाती गोरे इथं मोठ्या मापाची इथं 1,90,000 किंमत सांगायली. इटला गिटला सारखे, अंगाला ह्याला सारखे दोन्ही पण. एक शिक्का असा जोड आहे. खांबेगावची इथं.
ते पण तुमचेच आहेत का हो? पलीकडले? हां, ते काय आहेत दाताला?
दुसरीची.
दुसऱ्याचे आहेत का? बरं, तुमचं नाव काय बा?
म्हणून गोविंदराव खंडोबा.
बरं बरं, नंबर काय आहे तुमचा?
72 19 33 0 7 94.
72 19 33 0 7 94. ठीक आहे. कुठले आहेत बाई?
ते कारतळा.
कारथळ्याचे आहेत का? काय आहे दाताला?
दोन दोन 10.
दोन्ही दोन दोन आहेत?
हा.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, कारथळ्याचे आहेत जोड आहे, दाताला दोन्ही पण दोन दोन आहेत. थोडा 20-19 लहान मोठा थोडा जोड आहे. तर सारखे आहेत अंगाला कलरला ह्याला. काय म्हणाल बाई याची?
41.
1.40 सांगायला का? कामाला ह्याला चांगलेत ना बाय?
हो, कामाला मला लावून हो.
बरं, मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही, घरी.
किती आणले तर?
दोनच आणले.
हे एकच जोड आहे ना? बरं बरं. बघा मित्रांनो, कारथळे जे आहेत, एक जोड आहे, दाताला दोन दोन दात आहेत, 1.40 किंमत सांगायली. तर नाव काय हो तुमचं?
महेश.
महेश का? नंबर काय आहे तुमचा?
87 88 57 10 13.
87 88 57 10 13. ठीक. कुठले तो बाया गोरे?
तुम्हाला नंबर माहिती असेल तुम्हाला.
कोणत्या गावचे?
ते पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत. दाताला काय येतो?
दादाला 4-4.
चार चार झाले ते. काय म्हणाले ह्याची?
यांची 41.
1.40. तर बघा मित्रांनो, पोलीसवाडीचा देवणी कलरमध्ये जोड आहे, दाताला चार चार झाले तर 1,40,000 किंमत सांगायली. तर कामाला मला चांगले चालू तर व्यवहारात आला तर त्यांनी किमतीला कमी जास्त, दोन्ही सारखे आहेत.
तुमचा तुम्हाला असेल की
एक नंबर असा जोड आहे.
आपण घ्यायचं घ्याय ना म्हणजे.
नाव काय आहे भाई तुमचं? नाव काय?
संदीप सुभान पोले.
नंबर काय आहे तुमचा?
8999 49 85 67.
8999 49 85 67. व्यवहारात होते ना भाई कमी जास्त?
हां.
यूट्यूबला. तर बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमधले गोरे इथं आज लोहा बाजारातले, सारखे दोन्ही पण अंगाला दांडाला गिंडाला पूर्ण सारखे आहेत. काय म्हणायत मावाईची?
यायची 1.75.
1.75. सहा सहा आहेत का चार चार आहेत?
4-4.
चार चार दोन्ही पण.
तर बघा मित्रांनो, जांभळे इथं एक कपाळाला चंद्रा टीका आहे. चार चार आहेत दोन्ही पण दाताला. 1,75,000 किंमत सांगायलेत. हाईटला गिटला पूर्ण मोठ्या मापाचे आहेत. फुल तयारीवरचा जोड आहे. अंगाला दांडाला गिंडाला पूर्ण सारखा आहे. शिंगशिंगोटी सारखा आहे. रामतीरथचे पिंपरांची जोडी मित्रांनो ही. सावरगाव.
पाचा पेराचा.
हा.
पाचा पेरा सर.
पाच पेरचं सावरगाव. काय आहेत बाय दाताला?
चार दात.
दोन्ही चार चार आहेत का?
हो, दोन्ही चार चार.
काय सांगायला याची?
याची 2.40.
2.40 सांगितलं. काम आलं ह्याला?
कामाला यायला उभाट्या चालतात.
उभाट्या चालतात, काय अडचण नाही.
हो.
मारत गिरत काय नाही ना?
हां हां, काय नाही.
बघा मित्रांनो, चार चार दातामध्ये तर 2.10 सांगायले. सावरगावचे तर आज लोहा बाजारात आलेले आहेत. दोन्ही पण सारखा जोड आहे. अंगाला कलरला याला थोडा एक पिवळसर कलरमध्ये येतो, एक लालमध्ये येतो. मग त्या हाईटला ह्याला सारखे, खांद्याला अंगा दांडाला सारखे आहेत ना. नाव काय बाय तुमचं?
मोडके.
मोडके का? नंबर काय आहे तुमचा?
9022365831.
9022365831.
31.
व्यवहारात होते ना काही कमी जास्त?
हो.
बरं, काही तसा बट्टा गिट्टा काही नाही ना?
नाही, बटा गिटा.
ठीक. काय धानोरा का देशमुख धानोरा? देशमुख धानोरा. आदत आहेत का हो दोन्ही पण? बरं बरं. काय म्हणायला ह्याची? कामाला लावून द्यायची का? काय म्हणायला ह्याची भाव?
1.15.
1.15 म्हणायले का? काही मारत गिरत नाही ना अजून काय? काहीच नाही.
धरून न्या तुम्ही, धरून न्या.
बरं. देशमुख धानोरा ना? बरं बरं. तर बघा मित्रांनो, देशमुख धानोऱ्याची आदतमधले वासरे इथं 1.15 सांगायले तर कामाला गिमाला धरलेले आहेत. पूर्ण खात्री राहील. नंबर काय हो, नाव नंबर तुमचा?
98 90 98 49 16.
98 90 98 49 16. काय आहेत भाई दाताला?
याला 1.65 हो.
दाताला काय?
दोन दोन.
दोन दोन येतं. तर बघा मित्रांनो, दोन दोन दातामध्ये तर 1.65 म्हणायले. फुल तयारीवरचा जोड आहे, सारखा आहे. अंगाला दांडाला पूर्ण सारखा जोड आहे. किमतीला 1.65 सांगायलेत. होते ना काही व्यवहारात आल्यावर कमी जास्त. कोणत्या गावचे आहेत बाय?
शेलाडीचे.
शेलाडीचे आहेत का? कामाला यायला चांगले आहेत ना? राम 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 राम. हो हो, बरं बरं, ठीक आहे. हो. नाव काय बाय तुमचं?
वैभव उद्धव कांदे.
नंबर काय आहे तुमचा?
9284 231396.
9284 231396. मारत गिरत काय नाही ना बाय त्याचं? पूर्ण खात्री.
तर बघा मित्रांनो, शौर्य कलरमधली तर कोणाचे तुम्ही?
याची 1.55.
काय दाताले?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत का?
हां.
हे पण आपलंच आहे का? ते ढवळं पण आपलंच आहे.
हां.
चार चार आहेत का दाताला? राम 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 राम. कामाला गिमाला चांगले आहेत ना?
हां, लावून घ्या.
लावून घ्यायचे, मारणार गिरणार. दरबाजार राहतो आपण?
हां.
दरबाजार राहतो. बरं बरं. गाव कोणतं म्हणले होते?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत का तुम्ही? बरं. तर बघा मित्रांनो, शौरा कलर आहे. 1.55 सांगायले तर चार चार जाते, कामाला चांगले चालते. तर पोलीसवाडीचे दर बाजारी धावून राहते. त्यांचा ते ढवळा एक जोड आहे मित्रांनो, ते दाताला चार चार जाते इथं. हे लाल बी तुमचंच आहे का?
ते नाही आपलं.
हे नाही का? हे चार आहेत ना, हे दोन आणि ते दोन. काय आहेत मामा हे दाताला?
दाताला आजात.
दोन्ही आदत आहेत का?
दोन्ही बी आजात.
आज किती आणल्या जोड्या?
हा, दोनच आहेत आपल्याकडे.
हे दोनच आहेत का? बरं बरं. काम आलेला चांगली आहेत ना?
हा, कामाला लावायचे. 1.40.
1,40,000.
1,40,000 किंमत.
बरं बरं बरं.
सौदा करू लागल्यास कमी जास्त होते.
बरं बरं बरं. गाव आपलं पोलीसवाडी.
पोलीसवाडी.
आपलं नाव काय?
मालोजी दिगंबर पोले.
नंबर काय तुमचा?
7620 742618.
7620 742618. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.